हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर चला माझी तयारी वगैरे झाली आणि आता मी स्विमिंगला चाललोय. तर चला 10 ते 15 मिनिटात तिथं पोहोचायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला तिथं दाखवेन आणि हा ब्लॉग तुम्हाला खरंच आवडणार आहे. शिवाय जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला मग पटकन वेळ न घालवता जाऊया. 10 ते 15 मिनिटात आम्ही तिथं पोहोचलो पाहिजे.
ऐक ना, फोन कोणाजवळ दिला?
आम्ही काकांजवळ दिले. बॅगमधून बाहेर आली.
चला तर आता मी स्विमिंगला चालले आणि शिवाय ना काय झालं, आमची कॅपच घरी राहिली. तर आता सचिन परत नवीन घेतली आणि आता चाललोय. का तर बिन कॅपचं एंट्रीच नाही आहे त्याच्यासाठी. स्नेहा इकडे बघ.
तिथे दिसताय का?
तर घरी निघालो होतो आता आणि स्विमिंग करताना एक तास कधी निघून जातो ना माहीतच नाही पडत. आणि आता घरी चाललो आहे. तर भाजी वगैरे संपली घरची, तर भाजी जाताना चांगली भेटली तर घेऊन जायची. अंडे संपल्यात, अंडे घेऊन जायच्यात. तर चला घेऊया आणि घरी जाऊया मग.
सजावट सजावट तुझी आयडिया.
चला तर मग घरी आलोय आणि 4 ते 5 दिवस झाला मी स्विमिंग करायला चाललोय आणि इतके पाय दुखायला लागलेत की असे उचलून मी पाय सुद्धा टाकू शकत नाही, एवढे पाय दुखायला लागले. स्विमिंग करताना तर बिलकुल काय वाटत नाही, पण घरी आल्यावर आता म्हणजे चालताना खूप जास्त असे पाय दुखायला लागलेत. आणि चला आता स्नॅक कपडे वगैरे चेंज करते, मला खूप जास्त अशी भूक लागली, आता जेवण वगैरे करते आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. एकदम छोटासा व्हिडिओ होता, अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.